पनवेल महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त श्री महेश मेघमाडे व शिक्षणाधिकारी रमेश चव्हाण यांनी विद्यार्थ्यांमध्ये वाचनाची सवय वाढावी यासाठी प्रत्येक विद्यार्थ्यांच्या घरी एक वाचन कोपरा बनवून त्यामध्ये प्रत्येक विद्यार्थ्याचे एक स्वतःचे छोटे वाचनालय बनवण्यासाठी शिक्षकांनी प्रयत्न करावे असे आवाहन केले होते. या सकारात्मक प्रतिसाद देत पनवेल महानगरपालिका शाळा धाकटा खांदा शाळेतील उपक्रमशील शिक्षिका तथा महाराष्ट्र राज्य नगरपालिका व महानगरपालिका शिक्षक संघाच्या राज्य उपाध्यक्षा श्रीमती ज्योत्स्ना भरडा यांनी संपूर्ण वर्गातील 40 विद्यार्थ्यांसाठी प्रत्येकी 5 पुस्तके याप्रमाणे 200 पुस्तकांचे आज वाचन प्रेरणा दिनाचे औचित्य साधून पनवेल महानगरपालिकेचे शिक्षणाधिकारी श्री रमेश चव्हाण यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना वाटप करण्यात आले. याप्रसंगी केंद्र समन्वयक श्री आशफाक काजी, केंद्र प्रमुख वैभव सीताराम पाटील, मुख्याध्यापिका श्रीमती सुमन हिलम, शाळेतील शिक्षकवृंद रमेश पाटील, श्रीमती दलाल, श्रीमती वैशाली म्हात्रे, श्रीमती सरिता काकडे, श्रीमती कांचन पाटील, श्री अशोक रेपाळे हे उपस्थित होते. श्रीमती ज्योत्स्ना भरडा यांचे कार्य नेहमीच प्रेरणादायी ठरले आहे. त्यांचे अनुकरण इतरांनी करावे. विद्यार्थ्यांना गोष्टींची पुस्तके उपलब्ध करून दिल्याबद्दल श्रीमती भरडा यांचे शिक्षण विभागाकडून त्यांचे अभिनंदन व कौतुक अशी प्रतिक्रिया शिक्षणाधिकारी श्री रमेश चव्हाण यांनी दिली आहे. तसेच महाराष्ट्र राज्य नपा व मनपा शिक्षक संघाचे राज्याध्यक्ष अर्जुन कोळी यांनीही श्रीमती भरडा यांचे कार्य कौतुकास्पद असल्याची प्रतिक्रिया दिली.